हाय, हॅलो, नमस्कार. मी काजल स्वागत करते अजून एक आपल्या न्यू ब्लॉगमध्ये. तर नवीन दिवसाची नवीन छानशी सुरुवात झालेली आहे. रुद्र स्कूलमध्ये गेलेला आहे. तर किचनवरती तुम्हाला जरा आज वेगळं वाटत असेल, कारणही तसंच आहे, कारण की मी मागच्या एका 8, 15, 20, 15 दिवस झाले असतील, मी सांगितलं होतं एक मुलगी आली होती. ती धुळ्याची आहे, नाशिकला जॉबला होती, ती इकडे आली होती आणि इकडे तिला एका कंपनीमध्ये आमच्या ह्यांच्या म्हणजे कारभाऱ्यांच्या रेफरन्सवरतीच जॉब ऑफर आली होती. तर तिला इंटरव्ह्यू द्यायला आली होती ती इकडे आमच्या इकडे आणि एक दिवस आमच्याच घरी राहिली होती. तर तिचा जॉब फिक्स झाला आणि ती पुन्हा आलेली आहे जॉबसाठी. पण आल्या आल्या तिला काय रूम बीम भेटत नाही, मग कुठं लावायचं? मग आमच्या इकडेच कारभाऱ्याने तिला बोलवून घेतलं आहे. तर माझ्या तर काय ओळखीची नाही आहे, असं त्यांच्यासुद्धा ओळखीची नाही आहे, त्यांच्या कंपनीतल्या एका मुलाची बहीण आहे. तर ती आली. तर तिचं काय झालं आहे आता, तिला रूम पण अजून काय भेटणं शक्य नाही, लगेच रूम काय भेटत नसते. तिचं येणं जाणं पण नीट नाही आहे. हेच तानाजीच जातात, म्हणजे माझे कारभारीच जातात तिला सोडायला घ्यायला. घ्यायला नाही जात ती, सेकंड शिफ्ट असल्यामुळे ते येताना एकटीच येते, पण सोडायला जातात. पण आता सोडायला जातात तर आम्ही उठतो 8ला. तर मी तिला आधीच क्लिअर केलं होतं, तुला रूम मिळेपर्यंत तू इथे राहू शकतेस, पण म्हटलं स्वतःची कामं स्वतः करायची, कारण की ना माझं मलाच इतका कामाचा लोड असतो, माझं मला कोणी काही म्हणजे करत नाही. त्यामुळे मग मी तिला सांगितलं होतं, तुला जे लागेल तू स्वतः बनवून घेऊ शकते. जे आपल्यासोबत जेवायला असशील तर मी जेवण बनवेन, त्यातलं तुला खायला लागेल, पण तुला जर टिफिन वगैरे न्यायचं आहे तर तुझं तू. तर तिचं कंपनीमध्ये टिफिन वगैरे म्हणजे नाही आहे, कॅन्टीन असल्यामुळे टिफिन न्यावा लागतो आहे. तर मग सकाळी ती उठली, आम्ही 8ला उठतो, ती कितीला उठली माहीत नव्हतं. मग ती उठले, तिनं स्वयंपाक वगैरे केला. तर मी रात्री भाजीला पण नव्हता. आता आपलं कसं असतं घरात की जेव्हा जसा वेळ मिळेल तसं आपण भाजीला वगैरे आणतो. तर मग मी रात्री मटक्या भिजायला घातल्या होत्या, तिला म्हटल्या मटक्यांची भाजी कर आणि तुला घेऊन जा, असं मी तिला सांगितलं होतं. तर मग तिनं सकाळी उठून मटक्यांची भाजी चपाती केल्या होत्या, टिफिन बनवला आणि ती गेली. तर आम्ही 8ला उठतो, ती 8ला घरातून निघून म्हणजे हे सोडायला गेले होते तिला. तर तिनं चहा म्हणजे टिफिन फक्त बनवला. मी उठून तिला म्हणजे चहा करतेच, तिला पण देतेच चहा नाश्ता वगैरे, पण माझा लेट होतं मला उठायला आणि तिला लवकर जावं लागतं. मग तिला म्हटलं तुझं तू चहा पी, कर आणि पी आणि जा. तर तिला ते पण कंटाळा आला होता, तिनं गरम गरम दूधच घेतलं, त्या 4 बिस्किटं बुडावली आणि खाल्ली कशी तरी गेली. तर असं सगळं मॅनेज करावं लागतं बघा. बाहेर जॉबसाठी जायचं म्हटलं की नाही कुठं की खूप गोष्टी कराव्या लागतात, खूप खूप काय काय असतात बरं का. त्यांना असं कुठं दुसरीकडे राहायचं म्हटलं की लाज वाटते, दुसऱ्यांच्या घरी आपण कसं राहायचं वगैरे. पण जर आपल्याला सक्सेस मिळवायचं असेल, आयुष्यात इंडिपेंडंट व्हायचं असेल ना, तर सगळ्या गोष्टी कराव्या लागतात. आणि सुरुवात ही अशीच असते. तीसुद्धा फ्रेशर आहे, पहिल्यांदाच आता कालचा दिवस तिचा पहिलाच होता जॉबचा. तर तिला चांगलं पॅकेज पण दिलं इथं, ह्यांच्या रेफरन्सवरती चांगलं पॅकेज वगैरे भेटलं आहे. तर रूम मिळेपर्यंत ती इकडेच राहणार आहे. आणि तिनेच मग गावाकडून येताना भाजी वगैरे आणली होती, जसं की शेवग्याच्या शेंगा, आंबे, काय ती कांद्याची पात वगैरे हे सगळं तीच घेऊन आली होती. तर मग तिनं आधी स्वयंपाक केला होता, पण ती खूप म्हणजे स्वावलंबी आहे बरं का. मी उठायच्या आधी तिनं तिचं सगळं आवरलं, टिफिन बनवला, ती बनवला, तिनं किचन पण साफ केलं. तर मी तिला सांगितलं होतं, म्हणजे मी जागीच नव्हती त्यामुळे तिला सांगायचा विषयच आला नाही. पण मी तिला सांगितलं होतं की ही भांडी पुन्हा पण मला पोळ्या चपाती लाटायच्या असतात, पुन्हा पण मला पीठ मळावं लागणार आहे, त्यामुळे तू परात वगैरे तशीच ठेवली असली तरी चाललं असतं. पण तिचं ती भांडी वगैरे धुवून गेली, कारण तिला पण खूप ऑकवर्ड वाटत असेल की आपण इथं राहायचं पण त्यांच्याकडे आणि त्यांचं काही काम पण नाही करायचं असं तिला वाटत असेल. तर बाकीचं काही नाही, संध्याकाळचं जेवणात वगैरे आपण जे बनवतो ते खाऊ शकते, पण सकाळी लवकर उठून मी ह्यांना टिफिन नाही देत, त्यामुळे तिला टिफिन देणं विषयच नाही बाबा, शक्यच नाही. ती जरी आमच्याकडे 8 दिवसासाठी असली ना तर माझी मला सुद्धा खूप लोड असतो कामाचा, त्यामुळे मी तिला सांगितलं तुझं तू बाई टिफिन बनव आणि घेऊन जा, माझं सगळं किचन वापर, काय घ्यायचं ते वापर म्हटलं स्वयंपाकासाठी, पण मी काय तुला टिफिन बनवून नाही देऊ शकणार म्हटलं. संध्याकाळी तू आमच्यासोबत जेवू शकते, संध्याकाळचं काय आपल्याला बनवावंच लागतं, त्यामुळे काय तिच्यापुरते एकटी किती खाणार आहे. मुली माहीत आहे ना किती खातात, कारण मीच किती खाते मला माहीत आहे, त्यामुळं मुली खूप कमी खातात, त्यामुळे त्या का खायचा तर विषयच नाही आहे. पण संध्याकाळचं जेवण होतं सोबत. तर ह्यांना मी भाज्या आणायला सांगितलं होती, कारण की तुम्हा सगळ्यांना माहिती आहे माझा कामाचा लोड असतो त्यामुळे. आणि आता आपल्या घरी कोणी आलं की कसं फ्रीजमध्ये भाज्या पेंडिंग असाव्यात, फळं असावीत, म्हणजे काय असलं नसलं लागतं ना आपल्यात कोणी पै पाहुणे असं आले तर. तिची आमची काय अशी ओळख नाही आहे, पण असं 4 दिवस आसरा, <laughs> कारण की सुरुवातीच्या काळात असंच असतं. ह्यांनीसुद्धा माझ्या मिस्टरांनीसुद्धा सुरुवातीच्या काळात असंच ह्याच्या त्याच्या रूमवरती राहून दिवस काढलेले आहेत, त्यामुळे ते म्हटले राहू दे गरीब आहे ती पण, ते तिचे पण आईवडील शेतकरीच आहेत, ते म्हटले राहू दे आपल्या रूमवरती गरीब आहे. कारण माझं सुरुवातीला ना हो ना हो चाललं होतं, कारण कसं असतं आपण माहीतच आहे ना, आपण दोघं दोन टकुरी कसं राहतो आपण, उगाच आपलं माझं तर माहिती आहे मी कामाच्या लोडमध्ये माझं साफसफाईकडे जास्त एवढं लक्ष नसतं माझं, जसं की मी कपडे सकाळचे संध्याकाळी धुते, कधी वेळ भेटला तर भांडी वगैरे मी टाईम टू टाईम धुते, पण कधी राहिलीच तर सकाळची भांडी पार 4 वाजता 5 वाजता धुते असं असतं. त्यामुळे मी त्यांना आधी सांगितलेलं की माझं हे असं असतं, त्यामुळे तुम्ही तुमच्या मनाने बघा तुम्हाला कसं करायचं आहे. पण ती मुलगी पण साधीच आहे, त्यामुळे एवढं काही नाही आहे ती जास्त, आणि ती खूप मदत करते खरं तर. नको म्हटलं तरी ती भांडी घासते, नको म्हटलं तरी कपडे वगैरे धुते, त्यामुळे काही नाही तिचं ती करते. आपल्याला काय फक्त 4 दिवस ठेवून घ्यायचा तर काही नाही. छान आहे. रुद्रसोबत सुद्धा तिची छान ओळख झाली. तर तिनेच ह्या भाज्या आणल्या होत्या. खूप जणांच्या कमेंट आल्या होत्या की कुणी गावाकडनं भाज्या आणल्या, कोण आलं गावाकडून, तर ती आली आहे आणि तिनेच ह्या भाज्या आणलेल्या आहेत त्या ज्या की मी करत होते. तर ह्यांनी भाजी आता घेऊन आले होते, तर मी शेवग्याची शेंग केली, पण शेवग्याची शेंग टिफिनला ह्यांना कसं द्यायचं, दुपारी हे सेकंड शिफ्टला जाताना टिफिन घेऊन जातात. तर मग म्हटलं भेंडी करावी, आणि त्यांनी भाज्या आणल्या ना मला हसू का रडू तेच कळत नाही.
10 रुपयाला मी किती सारी कोथिंबीर आणते. हे 4 कांड्या कोथिंबीरीच्या 10 रुपयाला घेऊन आलेत. मी तर ना आश्चर्यच करते, मी म्हणते राहू दे, तुम्ही जाऊच नका, माझं मी जाते. पण मला पण जाणं शक्य होत नाही, कारण की ते गेले ना, मी गेली तर मग घरातलं सगळं पण राहते आणि मग माझं कामच होडं ना, कस्टमरचं तर तसंच राहून जातं आहे. त्यामुळे मग मी म्हटलं त्यांना तुम्हीच भाज्या आणा, माझं मी आपलं करते. तर आता मला त्यांच्यापुरती भेंडी करायची होती, टिफिनला नाही देऊ शकत पातळ भाजी. तर बघा हे त्यांनी आणलेलं भाजी आहे, कसं करावं, 4 कांड्या 4 कांड्या अद्रकचे 2 तुकडे कसं घेऊन येतात ना त्यांनाच माहीत. का पुरुषांना ना काही नको कामाचा लोड, फक्त घरी बसून आयतं खायला पाहिजे, काही शिकायला नको. नशीब तेवढी तरी भाजी आणली आपली तात्पुरती, नाहीतर मी यांना टिफिनला आज तर काय पिवळा बटाटा देणार होती आणि पिवळा बटाटा त्यांना आवडत नाही, त्यांना बटाट्याच्या भाज्याच आवडत नाही. तर मी घरात असेल त्यांचं काय एवढे नखरे नसतात बरं का खायच्या बाबतीत, जसलं असेल तसलं खातात. पण कधी मधी एक फारच राग आला तर मग म्हणतात असंच केलं तसंच केलं. पण माझे जास्त नखरे असतात आमच्या दोघांमध्ये सांगायचं झालं तर, त्यांचे बिलकुल नखरे नसतात, काहीही खातात. माझे लय नखरे असतात, हे असलंच आहे ते तसलंच आहे, मला हेच नाही खायचं. दुधाचे तर मला काही पदार्थ आवडत नाही, जसं की तूप नाही आवडत, बटर आवडत नाही, काहीच आवडत नाही अजिबात दुधाचे पदार्थ. आणि फळात सांगायचं झालं तर एकही फळ आवडत नाही मला, आवडतं असं एक पण फळ नाही, त्यामुळे मी फळं पण खात नाही. आणि दूध बीध असला तर मला काय जबरदस्ती प्यावं लागतंय. तर ह्या कैऱ्या वगैरे पण तिनेच आणल्या होत्या, मस्त मी कट करून घेतल्या, मस्त तेल चटणी मीठ टाकले, काय लागतंय तुम्ही पण खावा. सीझन चालू झाला आहे त्यामुळे सगळ्यांनी खावा, पुन्हा मिळत नाही, ह्याच सीझनमध्ये मिळतंय तर खाऊन घ्यायचं. तर आम्ही आलोय टेरेसवर. बापरे काय ऊन आहे का काय हे, असलं कसलं ऊन आहे, काय खरं नाही बाबा, खूपच जास्त ऊन आहे. तर दुपारचं टायमिंगला असं, दुपार म्हणजे जास्त पण नाही, एकच वाजली. हां हां हां.
थंडी भी है.
तर आमची हरभऱ्याची डाळ आहे, गावाकडनं दिली आहे, पण ती काय होतं गावाकडचं टिकत नाही, इथं आल्यानंतर त्याला लगेच म्हशीकडे तिथं गावाकडे पण लागतात फुटकी फुटकी डाळ, मला तसली मग आवडत नाही. खायचं तर माणसाने 4 घास चांगलं खावं. तर त्यात सगळं ते भुंगे झालेत म्हणून म्हटलं पक्ष्यांना टाकावी टेरेसवर. तर ह्याच्यात भुंगे झाले त्या डाळीमध्ये. हे घरचे काय करतात, येताना नको म्हटलं ना तरी देतात. असं बाहेरचं डीमार्टचं वगैरे कसं ते चांगलं असतं, टिकाऊ असतं, किती पण दिवस ठेवलं तर त्यात भुंगे होत नाही. आणि ह्या गोष्ट हे आणलं ना लगेच महिन्याभरात त्याला भुंगे होतात. टाक खाली बाळा, टाक खाली, टाक खाली. हां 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 परशीव टाक, ते खातात पक्षी येऊन खातात बर्ड्स. हां टाक लांब. हां तरी अशी डाळ आहे, पण इतके भुंगे झालेत ना त्याच्यामध्ये खूप जास्त. आणि डाळ पण भरपूर दिली होती त्यांनी. घे टोपण घे, जलभरणीचं टोपण घे. हां तर डाळ पण त्यांनी म्हणजे भरपूर दिली होती, पण टिकत नाही कारण आपली यूज होत नाही. फक्त पुरणपोळी कधी केली, कधी कोबीच्या भाजीत, नाही तर शेवग्याच्या शेंग्याच्या भाजीत टाकली असं असतं. त्यामुळे ते मला 1 किलो डाळ आणली तर 6-7 महिना जाते. काय खरं नाही. घे ना बरणी घे.
चल आपण
आई येतात आता. खाल नाही खाल्लं तर मग जसं रस्त्यावर नाही फेकावंशी वाटत, म्हणून मग इकडेच आणली. तसं रस्त्यावर गाय वगैरे खाईल, पण नको म्हटलं. इथं रस्त्याची कामं सुरू आहेत म्हणून टेरेसवर टाकली. खातील पक्षी, काय नाही खातात. खायला काय झालं ते बघ, आलेच बघ. इथं भरपूर आमच्या इथं इतके पक्षी आहेत ना, कावळे कबूतर खूप सारे आहेत, नुसतं सारखं.
मम्मा,
हा आला आला, येतोय आता, येतं हळूहळू. माहीत झालं ना सगळं खाऊन घेतील. चल घरी. तर आता मी आणलेल्या त्यांनी भाज्या काय काय बघती आणले आणि मला फ्रीजमध्ये ठेवायच्या आहेत, कारण की स्टोअर कराव्या लागतात. तर मी तर डोक्यालाच हात लावला ह्यांनी आणलेलं सामान बघून. मला धक्काच बसला, हे असं कसं सामान घेऊन आलेत. तरी पण कुठल्या तरी गाड्यावरनं उचलून आणले, कारण की मार्केटला गेले असते ना तर असं बार देत नाहीत. मार्केटला प्रत्येक भाजीला वेगळी वेगळी पिशवी देतात आणि एकाच गाड्यावरून कुठला तर घेतलं की नाही की सगळे एकातच भरतात. ह्यांनी नक्कीच कुठल्या तर गाड्यावरून हे भाज्या उचलून आल्यात. आता मला सांगायचं नाही तर, कारण की त्यांचं सकाळपासून जरा डोकं फिरलंय. डोकं फिरलंय म्हणजे त्यांचा मोबाईल चालत नाही आहे. जुना झाला आहे मोबाईल, 17 वेळा सांगते बदलून तरी घ्या, नाही तर त्याला कवर तरी घाला ना. त्याला पुढं ग्लास आहे ना मागं कवर आहे, मग ती किती दिवस टिकणार? रुद्र आहेच, रुद्र दोघं मिळून तो एक मोबाईल वापरतात. माझा मोबाईल मी एकटी वापरते. माझ्या मोबाईलला कोणाला पण हात लावून देत नाही मी, कारण की माझं माझं सतत काम सुरू असतं. आणि हे दोघं मग काय करतात, कॅमेरा वगैरे खराब होतो, त्यामुळे मी रुद्रला तर जास्त हातच लावून देत नाही. हे कधी मध्ये घेतात, ते पण मी थोडंच बघून देते. आणि त्यांना महत्त्वाचं माझा मोबाईल बघायला आवडत नाही. माझ्या मोबाईलमध्ये इंटरेस्टिंग असं काही नसतं. गाणी बिणी म्हणायचं तर देवादिकाची गाणी असतात माझ्या व्हिडिओ मोबाईलमध्ये. मग ते म्हणतात तुझं इंस्टाग्राम ओपन केलं की सतत ते गणपती बाप्पाचं सतत ते हे आणि असलंच साधं भोळं आहे ते, मला असलं आवडत नाही. तर त्यांना कसलं आवडतं आता ते तुम्हाला माहीतच असेल. <laughs> जाऊ द्या, त्यांना ते रील्स आवडतात, ज्या बायकांच्या रील्स असतात त्या अशा तशा तसल्या रील आवडतात त्यांना. आणि माझं आपलं साधं असतं, मला काय तसलं जास्त एवढा नाद नाही आहे. महत्त्वाचं तर मी जेवढं बघत पण नाही. तर सगळ्या भाज्या मी भरून ठेवल्या ह्याच्यात, धुतल्या आधी, धुवून मगच मी भरून ठेवत असते. तर आज माझं फ्रीज साफ करायचं चाललं होतं की आज मी काही करून फ्रीज साफ करणार, पण कशाच काय जसं ठरवतं तसं होत नाही. पण म्हटलं कमीत कमी खालचा पार्ट आहे तो तरी थोडासा पुसून घ्यावा. तर जास्त खराब आमचा फ्रीज होत नाही. दोन तर आम्ही टक्कुरी, आम्हाला काय एवढं दिवसातनं आम्ही 2-3 वेळा जातो हात लावाय फ्रीजला, नाहीतर जात पण नाही. त्यामुळे आमचा फ्रीज जास्त खराब होत नाही. तर जाऊ द्या, हे घरातलं असं सतत चालूच राहतं. तर खूप जणांच्या कमेंट आल्या की तू कुठं राहते, आणि इतक्या कमेंट आहेत ना की मी ह्याच्यावरती आधीच व्हिडिओ बनवलेला आहे, माझ्याविषयी सगळी माहिती डिटेलमध्ये सांगितलेली आहे. तरीसुद्धा सारख्या कमेंट येतात की तू कुठं राहते, तुझं गाव कोणतं. तर प्रत्येक वेळी तुमची कमेंट आली ना की व्हिडिओ नाही बनवू शकत. मी आधीच व्हिडिओ बनवलेला आहे, तो तुम्ही बघू शकता. चॅनलवरती गेला तर तुम्हाला समजेल ना. तुम्ही फक्त एखादा व्हिडिओ बघता आणि विचारता की कुठे राहता, तर तुमच्या कमेंट्सचा मला वाईट अर्थ तर मी घेतच नाही आहे. मला सांगायचं पण असतं, पण थोडक्यात सांगितलं की नाही की माळशिरस किंवा सोलापूर असं, तर ते एक्झॅक्ट कळत नाही. आणि मी एक्झॅक्ट फुल डिटेल व्हिडिओ बघितला आहे, त्यामुळे तुम्ही चॅनलवरती जाऊन नवीन जे कोणी असाल ना त्यांनी चॅनलवरती जाऊन बघा.
तर माझी एक टीप देते मी तुम्हाला. मी नेहमी बघा, आता आपण दोन माणसं आहोत, त्यामुळे मग मला पावशेर मिरच्या आणल्या ना ती एक महिना दीड महिना जातात. तर मी कशा स्टोअर करते, देठ काढून ठेवते. त्यामुळं काय होतं, देठ काढलं ना मिरच्या जास्तीत जास्त दिवस मिरच्या टिकतात. त्यामुळं नेहमी देठ काढून मिरच्या ठेवायच्या. जर भाज्यासाठी वगैरे पाहिजे असेल एक आणि दोन मिरची देठासकट ठेवायची, नाहीतर देठ काढून ठेवायच्या. आणि कोथिंबीरीचं सुद्धा सेम तसंच कट करायची छोटी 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 छोटी, म्हणजे दांडे वेगळं करायचे, पाला वेगळा करायचा आणि छान डब्यात भरून ठेवायची, खूप दिवस राहते. त्यानंतर लिंबसुद्धा जास्त दिवस टिकवायचे असतील ना, अशीच मोकळी फ्रीजमध्ये फेकायची नाही, लगेच त्याच्यावरती डाग पडतात. तर काय करायचं, पेपर असतो का नाही, जसा की न्यूजपेपर, कवर पेपर, कोणताही पेपर घ्या, ते पेपरमध्ये ठेवायची, गुंडाळायची आणि त्याला दोरा लावायचा आणि तो कागद फ्रीजमध्ये ठेवायचा. खूप दिवस लिंब राहतात, कारण मी पावशेरशिवाय आणतच नाही. असं घ्यायला गेलं ना 10ला 1, 10ला 2 आणि पावशेर 30ला पावशेर सांगतात आणि पावशेरमध्ये येतात 8-9 लिंब, मग ते किती परवडतं. त्यामुळे मी शक्यतो पावशेर आणते ना, आम्हाला खूप लागतात लिंब खायला, कारण ह्यांना पण सारखा ॲसिडिटीचा त्रास होत असतो. त्यामुळे तसं तर आम्हाला अद्रक थोडी कमी लागते, अद्रक आम्ही फक्त चहापुरती वापरते, भाजी टाकत नाही. तिखटाचा ना आमचा लांब लांबपर्यंत संबंध नाही आहे. तर आजचा ब्लॉग मी इथंच थांबवते. आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि आपल्या चॅनललासुद्धा सबस्क्राईब करा. खूप सारं प्रेम द्या, खूप सारे आशीर्वाद द्या आणि असंच चॅनलला कनेक्ट राहा. खूप सारं तुम्ही प्रेम देतायच, पण अजूनही प्रेमाची गरज आहे, अजून खूप सारं प्रेम द्या. उद्या भेटूयात अजून एका न्यू ब्लॉगमध्ये, तोपर्यंत बाय बाय.